महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. Pune येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आता मालेगावात चक्काजाम आंदोलन सुरू झालं आहे. आपण बघू शकतात शिवप्रेमी शिवभक्त मोठ्या प्रमाणे या ठिकाणी जमलेले आहेत आणि हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 आहे. हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 मालेगाव टेहरे चौफुली लगत असलेला हा महामार्ग आणि या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आता सुरू होत आहे. या संपूर्ण आंदोलनाची वेळोवेळी अपडेट PrabandhBhumi Maharashtra news आपल्याला देतच राहील. बघूया थोड्याच वेळात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
त्याच पद्धतीने आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. हे आंदोलन सुरू होण्याच्या पहिलेच म्हणजे सकाळी 8 वाजेपासून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मोठ्या संख्येने पोलीस बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला कॉन्स्टेबल असतील या ठिकाणी, वरिष्ठ अधिकारी असतील, कॉन्स्टेबल असतील, या ठिकाणी संपूर्ण पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक दशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हे आंदोलन आता सुरू होताना आपण बघायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो फ्रेम घेऊन या ठिकाणी आंदोलन करते. या ठिकाणी आंदोलन करताना या ठिकाणी बघायला मिळत आहे. दुतर्फा असलेली ही संपूर्ण रहदारी रोखण्याचा या ठिकाणी प्रयत्न आणि निषेध नोंदवण्याचा, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना झाली होती स्मारकाची, त्या पार्श्वभूमीवरती आता या ठिकाणी मालेगावात चक्काजाम आंदोलन सुरू झालेले आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी. संभा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो,
बोलो भारत माता की जय. शिवाजी जय शिवाजी. भारत माता की भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय शिवाजी.
जय भवानी.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
जय शिवाजी.
जय भवानी.
पुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई, कठोर कारवाई. कायदा लवकर, कायदा लवकर. भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
त्याच पद्धतीने आपण बघू शकतात हे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान या ठिकाणी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेली आहे आणि ॲम्ब्युलन्सला या ठिकाणी या सर्व संपूर्ण उपोषणकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी वाट मोकळी करून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आदर्श रस्ता रोको, आदर्श चक्काजाम याला आपण म्हणावं लागेल. पोलीस प्रशासनाने देखील या ॲम्ब्युलन्स काढण्यासाठी मोठ्या पद्धतीने प्रयत्न केले. त्या ठिकाणी गाड्यांच्या संपूर्ण गर्दीमध्ये ही ॲम्ब्युलन्स अडकलेली होती. संपूर्ण गाड्या बाजूला करत ही ॲम्ब्युलन्सला या ठिकाणी वाट दाखवून दिली. आणि त्याच पद्धतीने हे जे शिवप्रेमी आंदोलक आहेत, खऱ्या अर्थाने यांचं कौतुक करावं लागेल की ज्या पद्धतीने चक्काजाम आंदोलन सुरू आहे, निषेध सुरू आहे, जो समाजकंटकाने हे कृत्य केलेलं आहे त्याच्या विरुद्ध निषेध नोंदवणं हे देखील आपलं काम असलं तर या पद्धतीने सामाजिक हितार्थ जाणीव ठेवणं हे देखील एक महत्त्वाचं कार्य या ठिकाणी या आंदोलनामध्ये आपल्याला बघावयास मिळालं आहे. पुढील देखील अपडेट आपण या आंदोलनाचे घेत राहू.
चा अपमान होत असताना पुढारी लोक, नेते मंडळी बघ्याची भूमिका का घेतात? कायदा का तयार होत नाही? तो कायदा तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून निषेध व्यक्त करत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे 1980 तर 1982चा 2 वर्षाचा कालखंड होता. त्या टायमाला बॅरिस्टर अंतुले, अब्दुल रहमान अंतुले हे मुख्यमंत्री होते. त्यांनी शिवरायाचा जसा सन्मान केला, शिवरायाला जसा मान दिला, मला तरी वाटत नाही कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिला असत. माझ्या माहितीप्रमाणे कुलाबा मतदारसंघातून ते निवडून यायचे. त्या कुलाबा मतदारसंघाला त्यांनी रायगड नाव दिलं. रायगड हे नाव पहिले नव्हतं, कुलाबा मतदारसंघ होतं. बॅरिस्टर अंतुलेंनी रायगड नाव दिलं. मग मी म्हणतो, महाराष्ट्रात अनेक नेते, त्यांना हे का सुचत नाही का ह्या आपलं आराध्य दैवत आहे, या आराध्य दैवतासाठी एक कायदा तयार केला पाहिजे का याची जो कोणी विटंबना करल, परत त्याचे हात धजावले नाही पाहिजे, त्याचे हात सरकापले पाहिजे.
गेल्या 10 दिवसाआधी पवित्र पुण्यनगरी, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे शहरामध्ये हडपसर येथील गाडीतळच्या जवळ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाला एका पठाण नावाच्या समाजकंटकाने हेतू पुरस्कृत दोन जातीत तेढ निर्माण व्हावी आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दंगल निर्माण व्हावी आणि यामुळे सबंध महाराष्ट्र हा होरपळत राहावा, जळत राहावा, यासाठी हेतू पुरस्कृत पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगड फेकला आणि महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली.
त्यावेळी आमचे जे हिंदू समाजाचे शिवप्रेमी आहेत त्या सगळ्यांनी हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी धाव घेतली आणि त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तिथल्या काही अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या मुलांची समजूत काढून त्यांना परत पाठवलं. खरं तर शिवछत्रपतींचा अवमान होत असताना हे प्रशासन इतकं झोपलेलं कसं होतं? जर त्याच वेळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता तर आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ही जी शिवछत्रपतींच्या प्रेमाची जी वनवा पेटली आहे ही कदाचित पेटली नसती आणि ते त्या ठिकाणी शमलं असतं. परंतु काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे, काही लोकांच्या राजकीय स्वार्थापोटी त्या पठाणला वाचवण्यात आलं आणि तो जो गुन्हा होता तो दाबण्यात आला. परंतु काही जागृत शिवप्रेमींनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आलं. त्याला गजाआड केल्यानंतर अशा बऱ्याच घटना या महाराष्ट्रात नव्हे तर मालेगावात सुद्धा घडलेल्या आहेत. मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रात संभाजीनगर असेल, मुंबई येथील मीरा रोड असेल किंवा बाकी इतर महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या शहरांमध्ये शिवछत्रपतींवर कुठेतरी दगड फेकणं किंवा त्यांच्या प्रती सोशल मीडियावर काहीतरी गरळ ओकणं आणि त्यांच्या प्रती अवमानास्पद भाष्य करणं अशा घटना वेळोवेळी घडत असताना आपण सर्व महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी असा निर्धार केला की आज 28 तारखेला एकाच वेळी एकाच ठिकाणी आणि एकाच मार्गाने सनदशीर पद्धतीने रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी जे अधिवेशन महाराष्ट्राच्या मुंबईच्या त्या विधान भवनात सुरू आहे त्या ठिकाणी कुठला तरी एक आवाज आपला हिंदू समाजाचा आणि शिवप्रेमींचा जावा या हेतूने आजचं हे आंदोलन करण्यात आलं आणि नक्कीच प्रशासन आपली दखल घेईल असा विश्वास व्यक्त करतो.
पुणे शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकावर जो अवमानजनक कार्य केलं गेलं ही अतिशय निंदनीय बाब आहे.
जरा शांतता.
या महाराष्ट्राची विशेषता आहे, या महाराष्ट्रामध्ये जे महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांनी कुठल्याही जातीचा विचार केला नाही, कुठल्या धर्माचा विचार केला नाही. नवे नवे जगाच्या पाठीवर एक असे राजे निर्माण झाले की संपूर्ण जगाने त्या राजांचा आदर्श घ्यावा, असे आदर्श राज्यकर्ते असणारे छत्रपती शिवरायांचा अवमान जर पुण्यामध्ये झाला असेल तो अतिशय निंदनीय आहे, अतिशय चुकीचा प्रकार आहे. खऱ्या अर्थाने विचार जर केला, गड शिवनेरीवर राजांचा जन्म झाला आणि 7 वर्षाचे असताना महाराजांचा बोट धरून राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपतींना पुण्यामध्ये घेऊन आल्या आणि पुण्यात आल्यानंतर गाढवाचं नांगर ज्या पुण्यावर फिरलेलं होतं अशा पुण्यामध्ये पुन्हा पुणे उभं करण्यासाठी, कारण विषय होता जो कोणी पुण्यामध्ये वास्तव्याला येईल त्याचा निर्वंश होईल अशी प्रधारणा त्यावेळी होती. पण तरी जिजाऊ म्हटल्या माझा निर्वंश झाला तरी चालेल पण हे स्वराज्य झालं पाहिजे, ही विचारधारा धरून ज्या जिजाऊ मासाहेबांनी छत्रपतींना ज्या पुण्यामध्ये उभं केलं, जांभळे पाटलाच्या वाड्यामध्ये लाल माल निर्माण केला, 10 वर्षाचा पोरगा अजूनही खेळतोय, जिजाऊ चिंताक्रांत झालाय, ज्याच्या गर्भे स्वराज स्वप्न पाहिली तो शिवाजी जर अजूनही खेळत असेल तर स्वराज्य निर्माण करायचं कोणी? महाराजांना मार्गदर्शनासाठी शाहिराच्या माध्यमातून महाराजांच्या पुढे इतिहास ठेवला आणि महाराजांनी हातामध्ये शस्त्र घेतलं. ज्या पुण्यातून ही क्रांती उभी राहिली, ज्या पुण्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण हिंदुस्थानाला हिंदुत्व काय असतं आणि राजा कसा असावा हे ज्या पुण्याने शिकवलं, ज्या छत्रपतीने शिकवलं, त्याच पुण्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान करणारे औलादी असतील तर त्या औलादींचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या विटंबनेच्या निषेधार्थ जमलेले सर्व शिवभक्त मित्रांनो, या महाराष्ट्राने कायम देशाला दिशा दिलेली आहे. मग ते छत्रपती शिवराय असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील. आपण बघतोय काही लोक या महापुरुषांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. आपण बघितलं असेल मागे देखील मोठ्या मोठ्या पदावर असणारी मंडळी, म्हणजे मी या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून बोलत नाही, परंतु जबाबदार लोक म्हणजे कोश्यारी असतील, छिंदम असेल, अशी लोक शिवरायांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. त्याचबरोबर आता जी ही घटना झाली, सरकारचं काय काम आहे की जो वेडा असेल, मनोरुग्ण असेल त्याला तुम्ही शिक्षा करा. आजचं हे आंदोलन हा कायदा पारित व्हावा खास करून यासाठी आहे, कारण शासनाचं एक ठरलेलं आहे, जर कधी काही कुठं अशी घटना झाली तर तो मनोरुग्ण होता, वेडा होता सांगून मोकळं व्हायचं, विषय संपून टाकायचा. परंतु कुठेतरी हा विषय संपला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात. आम्ही शिवजयंती उत्सव समिती मालेगाव शहर व तालुका या वतीने या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि सरकारने त्यांचं कर्तव्य म्हणून, त्यांची नैतिक जबाबदारी म्हणून लवकरात लवकर एक सक्षम असा कायदा पारित करावा, जेणेकरून आगामी काळामध्ये अशा घटनांना कुठेतरी पायबंद लागेल, कुठेतरी थांबेल. एवढंच या प्रसंगी मी बोलून आपली रजा घेतो. जय हिंद, जय.
करण्यात आलं. त्या शहरात त्याच आपल्या दैवताचा अपमान हे आपल्यासाठी सर्वात दुर्दैव आहे. आपला भारतीय कायदा सुद्धा निर्माण करताना ज्यांचा आदर्श समोर ठेवलं गेलं, जगात ज्या नीतीचा अवलंब केला जातो, अशा छत्रपती शिवरायांचा अवमान आपल्यासाठी दुर्दैव आहे. आणि अजूनही डोळे झाक करून कायदा पारित होत नसेल तर या जगातल्या आणि आपल्या देशातल्या राजकारणाचा आपल्याला निषेध सर्वप्रथम केला पाहिजे.
जागोजागी राष्ट्रपुरुषांचा अवमान करतोय. हे आजचं आंदोलन कोणत्या जातीचं नाही, कोणत्या राजकारणाचं नाही, हे फक्त आपल्या राष्ट्रपुरुषांप्रती आपल्या प्रेमाचं आहे. एकच मागणी आहे की राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि कायद्याच्या पळवाटा नसणाऱ्या असा कायदा पारित झाला पाहिजे. इथे जमलेले सर्व शिवप्रेमी, धर्मप्रेमी तसेच आपले कार्यकर्ते व मालेगाव येथील बांधवां ज्यांनी उपस्थिती दाखवली, तसेच पोलीस प्रशासन, आपले नायब तहसीलदार साहेब, DYSP साहेब सर्व उपस्थित राहिलात व सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद. माऊली, आभार प्रदर्शन.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात काही अघटित घटना आपण मागील आठवड्यात ऐकली आणि निश्चितच संपूर्ण हिंदू लोकांमध्ये एक द्वेषाची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं गैरवर्तन चालणार नाही आणि कायद्यामध्ये सुद्धा त्या व्यक्तींवर योग्य कार्यवाही व्हावी यासाठी आज श्री क्षेत्र टेहरे या ठिकाणी या हुतात्मा चौकामध्ये उपस्थित संपूर्ण मालेगावकरांचं या प्रसंगी मी स्वागत करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो की त्यांनी अशा प्रकारच्या कुप्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी एकत्र येऊन त्याचा निषेध केला. शासनाने या गोष्टीचा विचार करून निश्चित योग्य कायदा बनवावा आणि त्या कायद्याने या महाराष्ट्राला एक सुरळीत आपल्या राष्ट्रपुरुषांचा आदर घेण्यासाठी निश्चितच सन्मान होण्यासाठी आपल्या तो कायदा कडक करण्यात यावा ही मागणी या ठिकाणी सर्वांतर्फे करण्यात आली. या प्रसंगी सर्व आलेले मीडियाचे बंधू, प्रसार माध्यमातून आलेल्या सर्व व्यक्तींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे तहसील कार्यालय, सन्माननीय पोलीस प्रशासन व विविध प्रकारच्या सर्व हिंदू संघटनांनी एकत्र येऊन या ठिकाणी शांततेने हे आंदोलन केल्याबद्दल त्यांचं टेहरे ग्रामस्थांतर्फे आभार मानतो व सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय पोलीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाच व्यक्तींचं ते निवेदन स्वीकारावं.
जर महाराष्ट्रासारख्या स्वाभिमानी देशामध्ये जर राष्ट्रीय पुरुषांचा कोणी अवमान करत असेल, कोणी विटंबना करत असेल तर त्यांच्यावर कठोर कार्यवाही व्हावी आणि कठोर कायदा शासनाने तयार करावा. आणि कायदा जर होत नसेल तर मग आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, अशा प्रत्येकांच्या भावना आहेत. आज अधिवेशन काळ चालू आहे, तो कायदा करण्यासाठी तुम्ही शासन प्रतिनिधी म्हणून आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवाल एवढी अपेक्षा आम्ही निश्चित ठेवतो. आणि आपण आपल्या माध्यमातून जितक्या लवकरात लवकर होईल, असं नाही व्हायला पाहिजे अधिवेशन संपल्यावर आपण कळवायचं, तर मला असं म्हणायचं तुमच्या माध्यमातून तुम्ही आलात आणि हा आमचा संदेश तिथपर्यंत पोहोचवा. सविस्तर याच्यामध्ये बरंच काही लिहिलेलं आहे, आता ते तुम्ही वाचणारच.
मालेगावात चक्काजाम आंदोलन सुरू असताना या पद्धतीने आपण बघू शकतात की वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या दिसून आल्या आणि या संपूर्ण वाहन यंत्रणा नियंत्रित आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी मोठी परिश्रम, मोठी मेहनत केलेली आहे. चक्काजाम आंदोलन आता या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे आणि आता हे संपूर्ण वाहन हे सुरळीत करण्यासाठी, हा रस्ता रहदारीला सुरळीत करण्यासाठी मोठी दमछाक या पोलीस बांधवांना यावेळी नक्कीच करावी लागेल. परंतु आपण बघू शकतात की ज्या पद्धतीने हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती दगडफेक झाली, विटंबना करण्याचा प्रयत्न झाला, याचा निषेधार्थ म्हणून या ठिकाणी हे आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेले आहे. हे आंदोलन स्थगित झाल्यानंतर या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून संपूर्ण रहदारी ही सुरळीत करण्याचं आता काम सध्या सुरू आहे. त्याच पद्धतीने आपण बघू शकतात या ठिकाणी या आंदोलनादरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या आणि या दरम्यान बस देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये थांबलेल्या होत्या. चक्काजाम आंदोलन होतं, बसला देखील पुढे जाता येत नव्हतं, परंतु त्या बसमधील जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत ते देखील या ठिकाणी या उपोषणामध्ये, या आंदोलनामध्ये, या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला बघावयास मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि ह्या अस्मिता असल्यामुळे कोणीतरी या ठिकाणी या अस्मितेला ठेच पोहोचवण्याचं काम करत असेल तर नक्कीच आम्ही देखील आपल्या संपूर्ण हिंदू संघटना असतील, शिवप्रेमी असतील यांच्या सोबत आहोत असं म्हणत या ठिकाणी हे बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेत या ठिकाणी या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. मालेगावात हडपसर, पुणे हडपसरमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ हे संपूर्ण चक्काजाम आंदोलन मालेगाव येथील नॅशनल हायवे क्रमांक 3 वरती हे आंदोलन सुरू होतं. या ठिकाणी आता प्रशासनाला निवेदन देऊन हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे आणि ही संपूर्ण वाहतूक कोंडी या दरम्यान निर्माण झाली होती आणि ते वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता की पोलीस मोठ्या प्रमाणे, पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणे परिश्रम घेताना दिसून येत आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरती दगडफेक होऊन ते विटंबना या ठिकाणी झाली, ती विटंबना या ठिकाणी निषेधार्थ होती आणि त्या संदर्भात काहीतरी कायदा करण्यात यावा आणि या ठिकाणी आपण बघितलं तर हा कायदा होत असताना कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहेत किंवा इतर महापुरुषांचे स्मारक आहेत या स्मारकावरती कोणी अशा पद्धतीने निषेध व्यक्त, अशा पद्धतीने कोणी कृत्य करत असेल तर त्याचा नक्कीच या ठिकाणी कायद्याने त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, कारवाई व्हावी अशा पद्धतीने काहीतरी निवेदनामध्ये मागणी करण्यात आलेली आहे. आंदोलनकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्ते, आपण आंदोलन केलं होतं आणि तो कायदा पारित व्हावा अशा काही मागण्या आहेत, नेमकी तो काय कायदा आहे, काय सांगाल?
कायदा म्हणजे जसं अतिरेक्यांसाठी एक विशेष कायदा आहे, तसे हे समाजकंटक सुद्धा मी अतिरेकी समजतो. आणि मग हे करून घेता याच्यामध्ये पळवाट आहेत. जेव्हा पोलीस त्यांच्यावर कारवाई करते तर तिथे सांगितलं जातं का तो अल्पवय आहे, बरोबर आहे, तो मेंटली इफेक्ट आहे आणि मग तो बचावात्मक असे जे पवित्र कायद्यामध्ये आहे, ज्याला आपण म्हणाल बीपी झालेली आहे, काय शुगर झाली आहे, म्हणजे त्या पेशंटला त्रास देता येत नाही, तसे कायद्याचे हे पोटकलम आहेत का बा तो अज्ञान आहे, तो मेंटली इफेक्ट आहे आणि मग तो कायद्यातून सुटून जातो. असा दुबळा कायदा कशासाठी? कायदा हा सक्षम पाहिजे आणि कायदा असा तयार करा का पुनरुपी कोणाचे हात कोणाचा त्याच्यावरती वाकडी नजर सुद्धा पडता कामा नये शिवरायावरती, असा कायदा तयार करा जेणेकरून त्या कायद्याचा धाक पोचला पाहिजे. नाही तर दुबळा आणि लंगडा कायदा काही कामाचा नाही. ज्याला पॅरालाइज झाला आहे तो पेशंट कधीच चालू शकत नाही, असा कायदा नसावा. कायदा सक्षम असावा, भक्कम असावा आणि न्याय देवाना असावा. न्यायदेवतेने सुद्धा याच्यावरती योग्य न्याय द्यावा. हीच आमची मालेगावकरांची शिवरायाच्या प्रतिमेची किंवा पुतळ्याची जर विटंबना होत असेल तर एकमेव मागणी आहे आणि ती मान्य झाली पाहिजे. जर मान्य नाही झाली तर आम्ही दुसऱ्या पर्यायाने सुद्धा त्याच्यासाठी विपरीत पर्याय शोधून त्या मार्गाने आंदोलन करू.
नक्कीच बघू शकता, चक्काजाम स्वरूपात हे मोठं आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं, परंतु यावरती कोणतीही कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात अजून आंदोलन छेडू असा इशारा त्यामुळे आंदोलकांनी दिलेला आहे. त्याला काय सांगाल, हे आंदोलन होतं, अजून काय मागण्या होत्या आपल्या?
रामदास काकांनी जी आता या पहिले मागणी होती तीच मागणी आमची पण आहे. समोर जो जो असेल आपला काय म्हणतात समाजकंटक असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मालेगाव शहराची सर्वांची मागणी आहे.
नक्कीच जो समाजकंटक असेल त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या आंदोलनकर्त्यांची भावना होती. सकाळपासूनच आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहात, कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला?
खूप चांगल्या प्रकारे सर्व शिवप्रेमी इथं एकत्रित झाले व त्यांनी भरघोस असा पाठिंबा या आंदोलनाला सगळ्यांनी मिळून दिलेला आहे.
मोठ्या प्रमाणात पाठिंबा मालेगाव तालुक्यातील शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी मिळालेला आहे. दादा काय सांगाल, या ठिकाणी निवेदन दिलं गेलं, आंदोलन स्थगित केलं गेलं, होतील का मागण्या मान्य किंवा पुढे काय रणनीती राहील, काय सांगाल?
सर्वप्रथम तर भारताचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांचे या प्रकारचे अवमान किंवा इतर राष्ट्रपुरुषांचे अवमान हे कदापि आपला भारतीय नागरिक किंवा महाराष्ट्रीयन नागरिक हा कधीच सहन करणार नाही, कारण की तमाम हिंदुस्थानचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि ही विटंबना जर अशा काही मनोरुग्णांकडनं जर घडत असेल तर याच्यावर शासनाने लवकरात लवकर कडक कारवाई करावी व आमच्या सर्व आजच्या ज्या आंदोलनाप्रसंगी मालेगाव तालुक्याच्या वतीने जे आंदोलन आज केलेले आहे, जर पुढे जर हा कायदा जर भक्कमपणे जर पारित नाहीच केला तर याच्या पुढे अजूनच तीव्र आंदोलन होईल आणि याची नक्कीच शासनाला नोंद घ्यावी लागेल, एवढं ज्या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
शासनाने ह्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी या ठिकाणी मागणी आहेत. दादा काय सांगाल, आपण देखील या आंदोलनात सहभागी होतो?
प्रत्येक वेळा शासनाने या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारे हा अवमान हा परत सहन केला जाणार नाही. याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करू. आम्ही शावा संघटनेमध्ये काम करतो व प्रत्येक संघटना इथे आज उपस्थित होती. मोठ्या प्रकारे आंदोलन आम्ही इथे केलेले आहे. लवकरात लवकर याच्यावर चांगला कायदा आणा, कडक कायदा करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
शकतात की लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई व्हावी. विविध संघटना या ठिकाणी उपस्थित होत्या. अजून काही आंदोलक आपल्यासोबत आहेत, त्यांनी या संपूर्ण नियोजनाचं आंदोलनाचं नियोजन केलेलं होतं. दादा, काय सांगाल, काय नेमकी नियोजन होतं आणि कसं आंदोलन संपन्न झालं?
मागील काही दिवसापासून आपण बघतोय महाराष्ट्रभरात अनेक राष्ट्रपुरुष झाले असेल, महापुरुष झाले असेल, प्रतीक चिन्ह यांचं सातत्यपूर्ण सोशल मीडिया असेल, व्यासपीठावरून असेल, काहीतरी ट्विट असतील, अशा नाना पद्धतीने वारंवार अपमान करून, विटंबना करून हिंदू धर्मियांची विशेष करून भावना दुखवण्याचं काम हा महाराष्ट्रभरात षडयंत्र स्वरूपात चालू आहे. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं कठोर भूमिका घेत त्या ठिकाणी 10 वर्षाचा सश्रम कारावास आणि 10 लाख रुपयाचा दंड आणि कोणत्याही प्रकारच्या ते कायदा बनवत असताना हा मनोरुग्ण आहे, हा अल्पवयीन आहे, अशा कोणत्याही पळवाटा राहू देऊ नये. शेवटी अस्मिता दुखवल्याने राष्ट्रीय सुरक्षा सुद्धा धोक्यात येऊ शकते. प्रशासनाने आपल्याला या सगळ्या गोष्टीची आम्ही त्यांना दखल म्हणून आज रस्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी निदर्शनात आणून दिलेलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतात, रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी समाज बांधवांनी या ठिकाणी मागण्या ठेवलेल्या आहेत आणि या संपूर्ण नियोजन संपन्न झालेलं आहे. दादा, काय सांगाल, या आंदोलन संपन्न झालं, आपल्या मागण्या पूर्ण होतील का? प्रशासनाने काय आपल्याला आश्वासित केलेलं आहे?
सगळ्यात महत्वाचं आम्हाला एक सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज किंवा इतर कोणतेही आपले राष्ट्रपुरुष घ्यावा, त्यांचं सातत्याने होणारा जो अपमान आहे हे कुठेतरी फार चुकीचं आहे. आणि वारंवार तुम्ही वर्षभरामध्ये बघून घ्या, हे घडीघडी या गोष्टी घडतात, समाजकंटक या गोष्टी घडीघडी करतात. त्यांनी आम्हाला प्रशासनाला निवेदन आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्यांनी हा कायदा पारित करावा, अन्यथा याच्यानंतर मराठा समाज असो, हिंदू समाज असो किंवा एक भारतीय नागरिक म्हणून सांगतो, याच्यानंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल. आम्हाला आमचे प्रशासनाला निवेदन आहे.
बघू शकता, तीव्र भावना या ठिकाणी या आंदोलकांकडून व्यक्त करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य नाही झाल्या तर मोठ्या पद्धतीने आंदोलन छेडण्यात येईल असे देखील या दरम्यान आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात आलं आहे. या दरम्यान पुढील काही अपडेट असेल तर नक्कीच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra news साठी मी विशाल गोसावी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.